नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त अवघ्या दोन साहित्यामध्ये बटाट्याची उपवासाची इडली करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. इडली करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला इथे बटाट्याची पेस्ट तयार करावी लागणार आहे. त्यासाठी इथे छोट्या दोन आकाराचे बटाटे त्याची साल काढून बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. ते बटाट्याच्या फोडी काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये थोड्याशा भिजत ठेवल्या होत्या. या बटाट्याच्या फोडी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया व अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून झाल्यानंतर इथे एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून 2 ते 3 वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडंसं रव्यासारखं त्याला स्ट्रक्चर द्यायचं आहे. थोडेसे फिरवून घेतलेले वरईचे तांदूळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण ही इन्स्टंट इडली करणार असल्यामुळे यामध्ये आंबटपणासाठी ज्या वाटीने एक वाटी वरईचे तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे अर्धी वाटी दही घालून घेऊया. इथे तुम्ही दह्याऐवजी ताकही वापरू शकता. आता दही या वरईच्या तांदळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा वरईच्या तांदळामध्ये गारा असतात, त्यामुळे चांगल्या माहितीतल्या किराणा मालाच्या दुकानातूनच वरईचे तांदूळ खरेदी करा. दही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मगाशी जे आपण बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये घालून घेऊया. आता परत एकदा हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास अर्ध्या तासासाठी तरी हे मिश्रण चांगलं भिजू देऊयात. तोपर्यंत याबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे एक वाटी तळून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. थोडीशी साखर घालून घेऊया. एक मिरची घालून घेऊया. फोडणीमध्ये परत मी मिरची वापरणार असल्यामुळे इथे मी एकच मिरची वापरलेली आहे. चटणीची किंवा या आमटीची चव वाढवण्यासाठी यामध्ये एक चमचा दही घालून घेऊया व यामध्ये थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे इथे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही ही आमटीही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता. तर मी इथे किंचितशी पातळ अशी आमटी करून घेतलेली आहे. या आमटीला तडका देण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचे काहीसे तुकडे घालून चांगले तडतडल्यानंतर हा तयार झालेला तडका चटणीवरती म्हणजेच या आमटीवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आंबट, गोड व तिखट चवीची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी खायला अगदी अप्रतिम लागते. ऐनवेळेस गडबड होऊ नये म्हणून इडली प्लेटला तेल लावून घेऊया.
आता इथे जवळपास अर्धा तास झालेला आहे व आपलं हे मिश्रणही चांगलं भिजलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही इन्स्टंट इडली असल्यामुळे इडली जाळीदार, हलकी फुलकी व मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा भरून इनो घालून घेऊया. एक छोटा चमचा म्हणजेच इथे मी एक पॅकेटपैकी अर्ध पॅकेट वापरलेलं आहे. इनो घातल्यानंतर खूप जास्त वेळपर्यंत हे मिश्रण फेटायचं नाही, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं हलवल्यानंतर या इडली प्लेट्समध्ये थोडं थोडं करून ओतून घेऊया. खूप जास्तही या प्लेटमध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं नाही. 5 मिनिटापूर्वीच इडली पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी ओतून घेतलेलं आहे. त्या पाण्याला आता इथे एक उकळी आल्यानंतर या इडलीच्या प्लेट्स ठेवून देऊया. तर इथे आपल्या एकूण 10 इडल्या तयार झालेल्या आहेत. पहिली प्लेट ठेवल्यानंतर त्यावरती दुसरी प्लेट ठेवून देऊया. आता या इडली पात्रावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 15 मिनिटांसाठी इडली शिजू देऊयात. आधीमध्ये इडली उघडायची गडबड करायची नाही. 15 मिनिटांनंतर हात पाण्यामध्ये थोडासा बुडवल्यानंतर इडलीला टच केल्यानंतर अजिबातही चिकटत नाही, म्हणजेच आपली इडली चांगली शिजलेली आहे हे समजावे. आता ही इडली पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाहेर काढून घेऊया. तरी ते सर्व इडल्या चांगल्या थंड झाल्यानंतर चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने इडली थोडीशी कडेकडेने सैल करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत, जाळीदार व पांढरी शुभ्र अशी आपली ही बटाट्याची इडली तयार झालेली आहे. यातील एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते, तर तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली इडली बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे केलेली उपवासाची बटाटा इडली नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.